सगळ्यात अगोदर द्राक्ष आपण सुट्टी पाडून तिला स्वच्छ धुवून घ्यायची. अशी लांबी द्राक्ष घ्यायची. तर ही द्राक्ष आंबट नसती, चवीला गोड असती. आता ही द्राक्ष मिक्सरमध्ये घालून घ्यायची आणि त्यामध्ये तीन ते चार पुदिन्याचे पानं आणि साखर घालायची. तर द्राक्ष जास्त आंबट नाही आहे म्हणून मी चार ते पाच चमचे साखर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, थोडंसं संचळ, अर्धा लिंबाचा रस घालून थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. द्राक्ष बारीक झाली का त्याच्यामध्ये मी दोन चमचे सॉरी दोन ग्लास पाणी घातलं आणि परत एक वेळा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता आपला ज्यूस तयार आहे. तर ग्लासामध्ये बर्फ टाकायचा आहे आणि द्राक्ष केलेलं ज्यूस टाकायचं आहे. आता आपलं हे ज्यूस पिण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला माझं हे द्राक्षचं साधं सोपं ज्यूस कसं वाटलं? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.